हो, असा म्हणले कोठं सुग्रीवाला बोलू लागला.
सौमित्र माझी स्थिती गती, सौमित्र माझी धृती विरक्ती, सौमित्र माझी अरळ शांती, त्रिजगती माझारी.
काय सांगू सुग्रीवा तुला, सौमित्र असा होता महाराज म्हणले. काय होता की अस्त्रावर निज स्थिती, माझं वर्णन, राहणं, खाणं, पिणं समद महाराज अस्त्रा म्हणजे सौमित्र होता. सौमित्र माझा भाऊ नाही, भाऊ नसल्या अस्त्रा म्हणले माझं काही चलत नाही. सुग्रीवा, तू बिभीषणाला घे आणि तू या घरला जाय बरं.
सौमित्र माझा निजावा, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा बोलावा, सौमित्र विन जीवा जीवपण.
सौमित्र अस्त्रा म्हणजे माझा लक्ष्मण जे भाऊ आहे महाराज, काय माझा ओलावा आहे, माझा निज ठेवा आहे, माझी तिजोरी आहे, माझं धन आणि संपत्ती समद महाराज सौमित्र आहे. काय कर तू अस्त्रा म्हणले, काय कर, सौमित्र माझ्या सोबत नाही. तू अस्त्रा म्हणले काय कर, बिभीषणाला घे आणि जाय बरं.
सौमित्रे मोकलिता येत काही नाही मी रघुनाथ, जळो जळो हे जीवित आती निंदित लौकिकी.
काय करू अस्त्रा म्हणले सुग्रीवा, मी बोललो म्हणले, मी बोललो तसं झालंच नाही महाराज. काय झालं आता अस्त्रा म्हणले, काय झालं की अस्त्रा म्हणले मला लोक निंदा करतील आता माझी. हा, तू यानं काम तर होयाच झालं नाही, तू तर फार तिथं अस्त्रामध्ये मोठ्या मोठ्या गफा केल्यास, असं लोक मला म्हणतील जगामध्ये, तिन्ही लोकांमध्ये आता माझी अपकीर्ती होईल. त्याच्यासाठी अस्त्रामध्ये काय कर सुग्रीवा, मी नीट सांगतो तुला.
विभीषणाचा ऋणी मी झालो सकळ जनी, उत्तर न बोलवे वचनी.
वा रे वा.
लाज मनी वाटत.
पाच एवढा मोठा तिन्ही देवाचा अवतार या अस्त्रामध्ये. जग स्वर्ग मृत्यू पाताळ 21 स्वर्ग होत मनवरी महाराज, सात पाताळ होत, त्याचा मालक राम प्रभू आहे. आणि तो काय म्हणालाय अस्त्रामध्ये, सुग्रीवा, मला तोंड दाखवायला जागा नाही, आता काय करू? अशा प्रकारचा अस्त्रामध्ये माझा भाऊ गेला आणि भाऊ जाते, आता मी काय करतो ताबडतोब अस्त्रा म्हणले आता तू काय कर सुग्रीवा, बिभीषणाला घे आणि जाय बरं.
तुझा असेल सामर्थ्य तरी निवटोनी लंकानाथ, अभिषेकी शरणागत, मदरुण मुक्त तू करी.
एकच बिभीषण अस्त्रामध्ये सुग्रीवा, आता मयात अंगात ताकद नाही, मी ताकद नाही, माझं समजा महाराज अस्त्रा म्हणजे काय केलं, माझं शरीर गळून गेले. का गेले? माझा भाऊ नाही म्हणून शास्त्राने. तुझ्यामध्ये जर सामर्थ्य असल तर काय करतो असं म्हणजे रावण आता काय करतोय, उद्या सकाळी नक्की सूर्य निळाचा किरण निघाला की लक्ष्मण मरतय, रावण येतय आणि रावण आल्यावर त्याच्या संग युद्ध तू कर आणि रावणाला मार आणि बिभीषणाला गादीवर बसव.
इतकने मी तुमचा कृतोपकारी जन्माचा ऋणी आहे सकळाचा, बहुत वाचा काय बोलू.
काय सांगू असता म्हणले बाबा, ऋणी हो म्हणाले ते देव, कर्ज झाले मला, देवावर कर्ज होत असते. आपले मानव म्हणजे पोथीमध्ये 12 मी सांगतो, देवावर नुसतं झाडून जर काढलं आपण तप कर्ज होते महाराज. देवावर कर्ज होत नाही, देव कर्ज फेडते आपलं, पण आपल्याला कळत नाही महाराज. अशा प्रकारचा देव म्हणतो माझ्यावर कर्ज झालंय, अशा प्रकारचा बोलतो.
म्हणून घातले लोटांगण सुग्रीवा तुझे धरले चरण.
वा.
करावे किष्किंधा गमन बिभीषण समावेत.
भगवंतानं महाराजांच्या रामप्रभूंना अस्त्रामध्ये काय केलं? सुग्रीवाच्या पायावर लोटांगण घातलं. लोटांगण घालून अस्त्रामध्ये बाबा की अस्त्रामध्ये हात जोडले, तर तू काय कर, बिभीषणाला अस्त्रामध्ये काय कर, आता सोबत घेऊन जाय आणि घेऊन जाऊन अस्त्रामध्ये काय कर, तू अस्त्रामध्ये आता सांभाळ कर.
कृपा करावी वानराशी, सुख द्यावे परजेशी, भोगी स्त्री पुत्र राजाशी, शरणागताशी कुडावी.
तू एकच कर अस्त्रामध्ये बाबा, मयाना झालं नाही. हे समजा 18 पद्म वानर होतं महाराज, या 18 पद्म वानरावर काय कर अस्त्रामध्ये कृपा कर. म्हणजे काय कर अस्त्रामध्ये त्याचा सांभाळ नीट कर. जागोजागचे आणले तर आपण जागोजागचे आणले त्याच्या जागच्या जागी बसव, त्याला राजकारण चांगलं चालवा, त्याच्या त्याच्या जाग्यावर बसव आणि समजायला अस्त्रामध्ये नीट सांभाळला आणि म्हणजे बिभीषणाला तू घेऊन जाय.
आय सुमित्रा वाचून जाना माझ्या ना वाचती प्राण, सौमित्र गेला मोकलून, उभ्या उभ्या प्राण सांडीन.
आता अस्त्रामध्ये तू काय कर, बिभीषणाला घेऊन जाय आणि दिवसाचं किरण पडण्याबरोबर अस्त्रामध्ये माझा सौमित्र काय प्राण सोडणार आहे. हा, हे मला पक्का माहित आहे. तर मी काय करील आता, उभा म्हणले उभ्या उभ्या अस्त्रामध्ये जमिनीवर धाडकून खाली पडल, माझा प्राण टाकून सोडून देईल, अशा प्रकारचा देव बोलाला.
चेतवणी योगाग्री देह जाळीन तक्षणी, लोकालोकी झाडा घेऊनी सौमित्राशी भेटेन.
काय करील मी अस्त्रा म्हणले, माझा सौमित्र पुढे जाईल. माझा सौमित्र आठवण करायला भगवंत महाराज, माझा सौमित्र पुढे पुढे जाईल. मी अग्नीचा ज्वाळा अस्त्रा म्हणजे जागच्या जागीच म्हणले काय करील, डोळे लायले म्हणजे अग्नीला प्रगट करील, माझं शरीर जाळून टाकील, जाळून टाकून अस्त्रामध्ये सौमित्राच्या पाठीमागे जाईल. असं सुग्रीवा नीट आहे.
जेथे गेला लक्ष्मण तेथे सवे जाईन, प्राण न राहती अर्धक्षण, करीन गमन सांगाते.
माझा सौमित्र अस्त्रामध्ये जिथं गेला आहे त्या ठिकाणी अस्त्रामध्ये मी काय करील, तिथं जाईल. अशा प्रकारचा अस्त्रामध्ये तू कोण्या प्रकारचा संधी मधामध्ये धरू नको. तू लवकरात लवकर अस्त्रामध्ये काय कर, हे बाण भातोड तू समज गुंडाळ आणि तू अस्त्रामध्ये काय कर, बिभीषणाला घेऊन जाय बरं.
जेवी सूक्षक काष्टे जळे सर्वांग माझे तेवी होरपळे, गात्रे विकळ झाली सकळे, शरीर चळ चळे कापत.
देव काय म्हणालाय महाराज, वाळलं लाकूड अस्त्रामध्ये अग्नीमध्ये टाकावं, जळून खाक होत आहे. तशा प्रकारचा अस्त्रामध्ये मला आता झालंय.
वाळल्या काटकामध्ये मी झालो म्हणला, मग अंग हलालय. आणि अस्त्रामध्ये काय कात्रे म्हणजे काय, थर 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 कापालो म्हणला, मयानं काही होत नाही आता. देव महाराज म्हणले भगवंत राम प्रभू सुग्रीवाला बोलू लागले.
सुग्रीव म्हणे रघुनाथा, हे बोलणे न घडे सर्वता, तुझ विन राज्य भोगिता महादोष माता वाजती.
हे महाराज म्हणले वाल्मिक ऋषींना, महाराज इकडे पहा माझ्याकडे, वाल्मिक ऋषीनं रामायण लिहिलेलं आहे. हा देव असा बोलायलाय, देव असा बोलायलाय. त्यावेळेस सुग्रीवानं काय केलं, याच्यामध्ये वही नाही महाराज, मूळ स्तंभामध्ये थोडं बघल्या असल, मी उगाच सांगायला बरं तुम्हाला मंचित, तुम्ही मसाला अशी करा द्या. मूळ स्तंभामध्ये काय केलं सुग्रीवानं अस्त्रामध्ये काय केलं, भावार्थ रामायण आणून टाकलं तिथं. हा रामायण आणून टाकलं. देवा तुम्ही रामा सुग्रीवा वाल्मिकाच्या रामायणासारखं चालणार होत्या आणि चालणारा याच्यामध्ये कुठं लिहिलंय म्हणजे तुम्ही उभ्या उभ्या प्राण टाकणारा असं लिहिलंय काय म्हणले? नाही हो म्हणले. अशा प्रकारचा अस्त्रामध्ये तसं करू नका तुम्ही, मी तुम्हाला हात जोडतो, विनंती करतो, अशा प्रकारचा देवा तुम्ही देवाना असं करू नये बोलू लागले.
तुझ विन जे राज्य भोगणे ते जेवी अभेक्ष भक्षणे, तुझ विन स्त्री सेवने मातृगमन तो दोष.
सुग्रीव महाराज म्हणले देवाला बोलू लागला होता, देवा तुला जर सोडून मी इथून जर गेलो तर अस्त्रामध्ये काय होईल, अशा प्रकारचं मला अति नरकाला जावं लागेल म्हणले. देवा सोडून गेल्याच्या नंतर मी तुम्हाला इथं सोडलं आणि स्त्री भोगाला अस्त्रामध्ये राज्यामध्ये गेलो तर अस्त्रामध्ये मला पाप लागल, अशा प्रकारचं माझं व्हायचं मला व्हायचं नाही. देवा प्राण अथवा जावा अथवा राहो, पांडुरंगी दरड भावो. ऐका पुढे.
तुझ विन जो विषय भोग तो जाणवा क्षयरोग, कैसा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
देवा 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 अस्त्रामध्ये तुझ्या विना अस्त्रामध्ये संसारामध्ये भोग आहे, संसारामध्ये बेतूपणा आहे, लेकरं बाळ मुलं फिळं आहे, तर सर्व काही संपत्ती धन आहे. तुला सोडून अस्त्रामध्ये जा असेल तर काय क्षयरोग म्हणजे काय आहे, क्षयरोग म्हणजे ताप कशी फनफन येते महाराज आणि कडू डक तोंड पडतंय, तशा प्रकारे अस्त्रामध्ये बिमारी होईल मला.
तुझ विना भोगणे सुख त्याहून मरण भले देख, सांडून जाता रघुकुळ टिळक आकल्प नरक भोग.
देवा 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 अस्त्रामध्ये तुये जर पावलं सोडले इथले आम्ही इथून तुला जर सोडलं देवा तर अस्त्रामध्ये अकल्प.